आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सावंतवाडी येथील मिलाग्रीस हायस्कूलच्या भव्य पटांगणावर नवागत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. याप्रसंगी विशेष परिपाठ तसेच प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. प्रवेशोत्सवाच्या विशेष दिनाचे औचित्य साधून शाळेत नूतन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापक फादर रिचर्ड सालदना व प्रमुख अतिथी प्राध्यापक रुपेश पाटील यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले आणि प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक रुपेश पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. तसेच प्राचार्य फादर रिचर्ड सालदना, उपप्राचार्य सिस्टर मेबल आणि पर्यवेक्षका संध्या मुनगेकर टीचर याही कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. नूतन विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवाचे औचित्य साधत मिलाग्रीस हायस्कूलच्या नवनिर्वाचित पर्यवेक्षका संध्या मुनगेकर टीचर तसेच इंग्रजी प्रायमरीच्या नवनिर्वाचित पर्यवेक्षका क्लिटा परेरा टीचर यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमास प्राध्यापक रुपेश पाटील यांनी विद्यार्थी व पालकांना शिक्षणाचे महत्त्व विशद करीत आपल्या ओघवत्या शैलीत मार्गदर्शन केले. शेवटी प्राचार्यांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या व कार्यक्रमाची सांगता झाली.
Side. Look there. So nice, that side. Yeah. Let's give three cheers for Milagres. Hip hip. Hip hip. Hip hip. Oh my God, look at that. This side there is no sound. Once more, okay? 3, 2, 1. 3 members, PTA members, and all with all your parents. It's a new day, it's a new beginning, it's a new start. We have been blessed with 100% results of SSC and HSC. Let's put your hands together for them. 100% results. Many, many congratulations to the children, those who have scored good marks. 164 students got distinctions in SSC and our college students have done fabulously well. Congratulations to teachers and to their parents. Bible says, if any one of you lacks wisdom, you should ask God, who gives generously to all without finding fault, and it will be given to you. We are here to seek wisdom. Are you all?
Are you all? Very good. You are here to seek knowledge, seek wisdom. Let's work together. And the theme for this year is STARS. Yes, study, try, achieve, and recognize your goals for success. May God bless you and welcome back. Thank you.
आपण एका नव्या पर्वाला, एका नव्या विचाराला सुरुवात करीत आहोत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. सो आपली ही प्रिय शाळा, एक शाळेला एक शिस्त आहे, नेतृत्व आणि विविध गुणांचा परिपाक देणारी सिंधुदुर्ग आणि संपूर्ण कोकणची नंबर 1ची प्रशाळा ही आपली मिलाग्रीस प्रशाळा आहे. म्हणून या शाळेत आपण प्रवेश घेतला, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्या पालकांचं अभिनंदन करतो. फक्त एकच विनंती करेल की शाळेचा टायमिंग आता थोडा चेंज झालेला आहे, त्यामुळे सकाळी येताना पालकांना विनंती आहे, आपल्या मुलांना थोडासा लाईट ब्रेकफास्ट देत जा, कारण सकाळी इथे प्रार्थनेच्या वेळेस जे काही मुलं इथं गरगरली चक्कर येऊन ते होणार नाही. म्हणून पालकांनी ही दक्षता घ्यायची आहे. मुलांनो, खूप शिका, खूप हसा, खेळा, पण मिलाग्रीसची शिस्त नेहमी पाळा, एवढंच फक्त या ठिकाणी विनंती करेन. फादर आणि संपूर्ण मिलाग्रीस टीमला bottom of the heart many many congratulate and wish you all the best for your bright future. So thank you, thank you, thank you.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.